अगदी पाच ते सात मिनिटातच घट्ट रबडीदार शेवयाची खीर कशी करायची ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. या खीरीमध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घातलेला आहे, यामुळे खीर आपली घट्ट होते आणि चव देखील याची खूप छान लागते. त्यामुळे पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये साधारण एक तीन ते चार चमचे तूप घालून घ्यायचे आणि दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आता तूप गरम झाले की यामध्ये मी एक वाटी शेवया घालून घेतलेल्या आहेत आणि सोबतच काजू बदामचे काही तुकडे देखील यासोबतच घालून घेतलेले आहेत. आता या शेवया साधारण एक मिनिटभर लो गॅसवर चांगल्या परतून घ्यायच्या. थोडासा याचा कलर चेंज व्हायला लागला की यामध्ये हे आपण साईडला जे दूध गरम करायला ठेवलं होतं हे गरम दूध यामध्येच अर्धा लिटर मी घालून घेणार आहे. आता गॅस फुल करायचा आणि या दुधाला एक उकळी काढून घ्यायची. साधारण एक दोन मिनिट झालेले आहेत आणि दुधाला चांगली उकळी यायला लागली की गॅस लो करायचा आणि लो गॅसवर एक दोन ते तीन मिनिट या शेवया फक्त थोड्याशा शिजवून घ्यायच्या. दोन ते तीन मिनिट होत आले की आता एका वाटीमध्ये अर्धी वाटी दूध घ्यायचं आणि यामध्ये व्हॅनिला कस्टर्ड पावडर एक दोन चमचे घालून घ्यायची आणि या दुधामध्ये हे कस्टर्ड पावडर चांगली मिक्स करून घ्यायची. याच्या गुठळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या आणि हे दूध चांगले एकजीव करून घ्यायचं. अशा पद्धतीने याच्या सगळ्या गुठळ्या फोडायच्या आणि दूध हे एकजीव कस्टर्ड पावडरमध्ये करून घ्यायचं. आता गॅसवर ह्या शेवयाला एक दोन ते तीन मिनिट उकळी आलेली आहे आणि आता यामध्येच ही कस्टर्ड पावडर आपण अशी घालून घ्यायची. थोडी थोडी एका हाताने ओतून दुसऱ्या हाताने अशा पद्धतीने चांगली मिक्स करून घ्यायची. गॅस आपला इथे आता मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवर एक पुन्हा दोन ते तीन मिनिट ही शेवयाची खीर शिजवून घ्यायची. आता या खिरीला जास्त वेळ लागत नाही कारण आपण कस्टर्ड पावडर घातलेली आहे, त्यामुळे खीर पटकन घट्ट व्हायला सुरुवात होते. आता यामध्ये चवीनुसार साखर घालून घ्यायची. इथे मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे आणि पुन्हा याला चांगलं मिक्स करून एक दोन ते तीन मिनिट ही चांगलं शिजू द्यायचं. इथं तुम्ही वेलची पावडर देखील वापरू शकता, पण व्हॅनिला कस्टर्ड पावडर पावडर वापरलेले आहे त्यामुळे वेलची पावडरची काही गरज नाही. जवळजवळ एक पाच ते सात मिनिट झालेले आहेत आणि आपली ही घी खीर छानपैकी शिजलेली आहे आणि अगदी घट्ट जशी हवी तशी झालेली आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करायचा, कारण थंड झाल्यानंतर ही अजून थोडीशी घट्ट होते, त्यामुळे या स्टेजला आता आपण गॅस बंद करायचा. खीर पूर्णपणे थंड झाली की अशा पद्धतीने ही अजून थोडी घट्ट होते, त्यामुळे थोडीशी पातळ असतानाच गॅस बंद करायचा, कारण थंड झाल्यानंतर ही खीर अजून थोडीशी अशा पद्धतीने घट्ट होते.
आणि अशा पद्धतीने आपली झटपट पाच ते सात मिनिटात घट्ट रबडीदार खीर तयार झालेली आहे. आणि तुम्ही अशा पद्धतीने खीर करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल, याची चव खूप छान लागते. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. याला आता आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि वरून सजावटीसाठी थोडेसे बदाम वरून घालून घेतलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.